दरम्यान जरांगेंच्या मोर्चावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय. काय म्हणाले विरोधक, बघूया.
त्यांचा आवाज चोवीस एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास सोडायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. पण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास सोडायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार केला, आज ते का पुढे येत नाही? याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमी केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाही आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असेल.
अत्यंत महाराष्ट्रामध्ये भविष्यात कायदा सुव्यवस्था या दृष्टीनं पुढला काळ अत्यंत गंभीर वाटतोय मला. पण राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री हे मनोज जरांगे पाटील यांना एक राजकीय प्यादं म्हणून बघतायत आणि या महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. मनोज जरांगे पाटील यांच्याशी ताबडतोब सकारात्मक चर्चा व्हायला पाहिजे आणि ती चर्चा निर्णयापर्यंत पोहोचायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.